नमस्कार मित्र हो, तर आज आपण जाणार आहोत अनंत अंबानींच्या प्री वेडिंग सेलिब्रेशनमध्ये. हे नेमकं काय आहे, प्री वेडिंग सेलिब्रेशन म्हणजे काय आहे, हे अनेक जणांना माहीतच नव्हतं. प्री वेडिंग म्हणजे लग्नाच्या अगोदरचा कार्यक्रम, म्हणजे आपल्या भाषेत साखरपुडा. या साखरपुड्याचा खर्च जगातला नव्हे, फक्त भारताचा जर विषय घेतला तर भारतामध्ये आजपर्यंत एवढा खर्च साखरपुड्यासाठी, प्री वेडिंगसाठी कोणीही केला नव्हता असं आपण सर्व विषयावर चर्चा करणार आहोत. पूर्ण लग्न कार्यात पूर्ण जो कार्यक्रम झालाय त्या सर्व कार्यक्रमाविषयी चर्चा करणार आहोत. त्याच्या अगोदर आपण एक एक मुद्दा या ठिकाणी घेणार आहोत. आता पहिला मुद्दा आपण घेणार आहोत अनंत अंबानी. अनंत अंबानी कोण आहे? तर मुकेश अंबानींचा धाकला मुलगा म्हणजे अनंत अंबानी. जामनगरमधील वनतारा हा प्रोजेक्ट या अनंत अंबानींच्या रिक्वेस्ट खातर किंवा यांच्या प्राण्यांच्या प्रेमाबद्दल हा वनतारा प्रोजेक्ट या ठिकाणी राबवला आहे. किती खात असेल त्यामुळे एवढा जाड झालाय, तर अशा पद्धतीचं काही नाही, कारण की लहानपणी काही डोस अति डोस झाल्यामुळे त्याच्या शरीरावर ही जाडी, ही सूज या ठिकाणी निर्माण होते. परंतु त्याच्यावर लढून, त्याच्यावर भिडून त्या ठिकाणी प्रत्येक डाएट पाळून तो कमी होतोय. प्रत्येक वेळेला व्यायाम वगैरे करून आणि असंख्य अशी मेहनत घेऊन आपल्या शरीरावर वेगळ्या वेगळ्या उपचार न घेता त्या ठिकाणी कष्ट करून जिद्दीने आपलं वजन कमी केलेलं आहे मित्र हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्या वनतारा प्रोजेक्टबद्दल बोलायचं झालं तर हत्ती, अनेक प्राणी त्या ठिकाणी वनतारा प्रोजेक्टमध्ये आहेत. 3000 एकरामध्ये हा वनतारा प्रोजेक्ट अनंत अंबानी यांनी केलेला आहे. ह्याला प्राणी संग्रहालय म्हणू नका असं त्यांचं पूर्णपणे आव्हान आहे, विनंती आहे. कारण की ह्याच्यासाठी सेवालय, त्यांनी ते प्राणी संग्रहालय हे नावच ठेवलं नाही, त्याला ते सेवालय असं त्याला म्हणतात. रेस्क्यू केलेले हत्ती, रेस्क्यू केलेले अनेक प्राणी त्या ठिकाणी आणलेले आहेत. बाहेर देशामधून चित्ता, वाघ अशा गोष्टी ज्या दुर्मिळ होत चाललेल्या भारतामध्ये, अशा गोष्टी त्या ठिकाणी वनतारा प्रोजेक्टमध्ये सामील केलेल्या आहेत. वेगवेगळ्या जातीचे प्राणी, वेगवेगळ्या जातीचे साप, हे सगळ्यांना हत्तीला जर कुठे दुखापत झाली असेल तर त्या ठिकाणी एक मोठं हॉस्पिटल हत्तींसाठी केलेलं आहे. आणि एवढं सगळं करून सुद्धा या ठिकाणी आपल्या जाडीवर त्यांनी अतिशय प्रभुत्व मिळालेलं आहे. कुठलीही शस्त्रक्रिया करून आपलं वजन कमी करता येत होतं त्यांना, तरी पण त्यांनी स्वतः त्यामध्ये मेहनत घेतली आणि स्वतःचं वजन कमी केलं. आणि एवढं सगळं प्री वेडिंगचा खर्च जगातला नव्हे, भारतामधला अव्वल दर्जाचा खर्च म्हणावा लागेल या ठिकाणी. जुलै महिन्यामध्ये लग्न असणार आहे. हे प्री वेडिंग होतं, हा साखरपुडा होता, मग लग्न कशा पद्धतीचं असेल तुम्ही विचार करा मित्र हो. ही राधिका मर्चंट कोण आहे? अनेक जणांना प्रश्न पडला असेल की राधिका मर्चंट म्हणजे एक गरीब घरची मुलगी आहे, तर तसं काही नाही. राधिका मर्चंट हे 8 ते 10 करोडची मालकी नाही. 1 ते 3 मार्चला साखरपुडा प्री वेडिंग हा पार पडला. 1 ते 3 मार्चमध्ये भारतातला सर्वात मोठा कार्यक्रम. पण अनेक ठिकाणी प्रश्न उठतात की राधिका मर्चंटने पैशासाठी लग्न केलं, पण तसं काही नाही मित्र हो. राधिका मर्चंटचे वडील वीरेंद्र मर्चंट पण काही कमी नाहीत, ते खूप श्रीमंत आहेत, ते प्रसिद्ध बिझनेसमॅन आहेत. राधिकाचा जन्म 1994ला झाला. गुजरातच्या कच्छ शहरामध्ये तिचा जन्म झाला. राधिकाचं शिक्षण कॅथेड्रल आणि जॉन कॉनन इथून झालं. सुरुवातीचं शिक्षण केलं, त्यानंतर मुंबईच्या इकोले मॉडेल वर्ल्डमध्ये सर्व सर्व नंतरचं शिक्षण त्या ठिकाणी पूर्ण केलं. नंतर न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमधून स्नातक केलं. नंतर त्यांनी अर्थशास्त्र आणि राजकीय क्षेत्रातील बॅचलर डिग्री मिळवली. स्नातक करून राधिका सेल्स प्रोफेशनल रिअल इस्टेट फर्ममध्ये काम केलं. त्यांच्यानंतर वडिलांच्या इनकॉर हेल्थ केअरमध्ये कंपनीमध्ये काम केलं. राधिका ही वीरेंद्र मर्चंट आणि शायला मर्चंट यांची एकुलती एक मुलगी आहे. ती स्वतः एक बिझनेसमॅन वुमन आहे. त्याच्यात साथीला ट्रेड क्लासिकल डान्सर म्हणून ती ओळखली जाते. दोघं अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट हे दोघं बऱ्याच दिवसापासून एकमेकाला डेट करत होते. हे ते त्या लेवलचे असल्यामुळे प्रत्येक कार्यक्रमामध्ये येत येत असताना, येत जात असताना ओळखी झाल्या आणि ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रेमाचं रूपांतर आज आपण बघताय लग्नात झालं. मन मिळावं असे जोडीदार आयुष्याच्या साथीदारीला मिळालेले आहेत. आणि आज आपण बघणार आहोत अनंत अंबानींच्या प्री वेडिंग खर्च कार्यक्रमासाठी आल्यानंतर पहिल्यांदाच भारत पाहिलेले लोक आहेत. सामान्य माणसाचं जर लग्न समारंभ असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं एक राजकीय, सामाजिक, कलाक्षेत्रातील व्यक्ती, एक निवडक अशा काही व्यक्ती येतात. या ठिकाणी जगभरातील अनेक असंख्य मोठी मोठी बलाढ्य लोक जी कधीच येऊ शकत नाहीत, येणार नाहीत, आपण ते पाहणार आहोत. कतरचे पंतप्रधान मोहम्मद बिन अब्दुल रेहमान बिन रसीम अल्धानी, भूतानची राणी जुत्सुम बेमा, फेसबुकचे पेरेंट कंपनीचे फाउंडर मार्क झकरबर्ग, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांची मुलगी इवांका ट्रम्प ही या भारतामध्ये पहिल्यांदाच आली होती आणि तीही अनंत अंबानींच्या प्री वेडिंगसाठी ती आहे. बिल गेट्स, अल्फाबेटचा गुगलचे, अल्फाबेट तथा गुगलचे सीईओ सुंदर पिचई प्री वेडिंगसाठी आलेले होते. हे झालं राजकीय क्षेत्रातील. सिंगर म्हटलं की रिहाना सिंगर डान्सर, ह्या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण त्या ठिकाणी ठरलेली ती म्हणजे रिहाना सिंगर. रिहाना ही भारतातील काही काही कार्यक्रमाच्या अगोदर एका कार्यक्रमामध्ये म्हटली होती की भारत हा गरीब देश, गरिबांचा देश आहे. माझ्यासारख्या मोठ्या सिंगरला कधीही तिथं कार्यक्रम ठेवू शकत नाहीत, इतका गरीब आहे. त्या ठिकाणी 74 करोड रुपये तिने तिच्या डान्स आणि सिंगिंगसाठी या ठिकाणी घेतले होते. 5 मिलियन अमेरिकन डॉलर म्हणजे 74-75 करोड रुपये या ठिकाणी भारताचे झाले. सोनू निगम, अजय अतुल, दिलजीत दोसांझा. दिलजीत दोसांझा यांनी 55 लाख रुपये त्या दिवसाचे आकारले होते. हा कार्यक्रम काय दिवसभर नव्हता मित्रांनो, परंतु काय काळासाठी तो कार्यक्रम होता आणि 55 लाख रुपये दिलजीत दोसांझा, अजय अतुल, सोनू निगम, अरिजित सिंग असे सर्व सिंगर त्या ठिकाणी आले होते. आता अभिनय क्षेत्रामधील कोण कोण आले होतं? तर अभिनय क्षेत्रामधील सर्वच दिग्गज नव्हे तर लहान मोठे सर्व कलाकार मंडळी, मराठी चित्रपट असेल, हिंदी चित्रपटसृष्टीतील असेल, सर्व कलाकार या ठिकाणी आले होते. परंतु आपण त्यामध्ये निवडक काही नावं घेत आहोत. कलाक्षेत्रातील दिग्गज कलाकार जसे की करण जोहर, अमिताभ बच्चन, अक्षय कुमार, करीना करिश्मा. एवढंच नव्हे तर एका मुलाखतीमध्ये शाहरुखला प्रश्न विचारला होता एका पत्रकाराने, तर तो असा की खान, तिन्ही खान, आमिर, शाहरुख, सलमान ही तीनही खान एका चित्रपटामध्ये आम्हाला कधी दिसतील? तर शाहरुखने घमेंडीपणाने उत्तर दिलं होतं की आम्ही तिघ जणांना घेण्यासाठी त्या डायरेक्टरची चड्डी उतरेल. तर ते घमंडीचं उत्तर त्या ठिकाणी आपल्याला आता पाहायला मिळते अनंत अंबानीच्या प्री वेडिंगमध्ये की अनंत अंबानी सलमान खानचे किती वेळा जॅकेट खिचतोय तरी पण तो हसत हसत तो सहन करतोय. ह्याला मैत्री म्हणायची की त्यातला उद्धटपणा तो बाजूला विषय आहे, परंतु तिन्ही खान एकत्रित आणण्याची पावर अनंत अंबानी म्हणजेच मुकेश अंबानींच्या मध्ये आहे. महत्वाचं म्हणजे शाहरुखची घमेंड उतरवली असं म्हणायला हरकत नाही. तीन खान एकत्रित दिसणार नाहीत, परंतु एकत्रित परफॉर्म करायला लावणारा मुकेश अंबानी हा देशातील सर्वात मोठा उद्योगपती म्हणायला पाहिजे. या प्री वेडिंग कार्यक्रमामध्ये आपल्याला जेवणाचा मेनू जर पाहायचा असेल तर या ठिकाणी आपण सविस्तर बघू. जेवणाचा आज आपण बघतो सामान्य माणसाच्या ह्याच्यामध्ये शाही, कितीही शाही असेल लग्न समारंभ तर एक 10 ते 15 पदार्थ या ठिकाणी असतात आणि ते 10 ते 15 पदार्थ म्हणजेच भरपूर काय असतं. परंतु आज अनंत अंबानीच्या प्री वेडिंगला जर बघितलं तर 2500 प्रकार सर्व 3 दिवसामध्ये असणार आहेत होते. ते 2500 प्रकार कशा कशा पद्धतीने आहेत ते आपण डिटेलने बघणार आहोत.
नाश्त्यामध्ये 75 प्रकार या ठिकाणी ठेवलेले आहेत. रात्रीच्या जेवणामध्ये 275 प्रकार ठेवलेले आहेत. आणि एवढे असूनही या 3 दिवसामध्ये एकही पदार्थ रिपीट होणार नाही म्हणजे नाही. एकदा प्रकार केला की तो दुसऱ्यांदा दिसणारच नाही, अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. 65 आचार्याची टीम या ठिकाणी काम करणार आहे. ते सर्व पदार्थ तयार करणार आहे. त्यांच्या हाताखाली आणखी भरपूर असते, 65 टीम आहेत. 3 दिवसामधून 4 वेळा दिवसातून 3 दिवसामध्ये प्रत्येक दिवसात 4 वेळा पाहुण्यांना जेवणाचा आग्रह करण्यात येणार आहे. जबरदस्तीने नाही करायला लावणार, परंतु त्यांना आग्रह करतील की तुम्ही जेवून घ्या, तुम्ही खाऊन घ्या, तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी आमंत्रण असणार आहे. 4 वेळा जेवणाचं भारतातील सर्वात मोठा खर्च असणार आहे. मुकेश अंबानी हे भारतातील आशिया खंडातील सगळ्यात बलाढ्य असे उद्योगपती आहेत. त्यांनी आपला लेखाजोखा या ठिकाणी केलेला आहे. अनेक सामान्य माणूस म्हणत असतो की एवढा खर्च काय करायचा होता, परंतु आपल्या संपत्तीतील 1%, अर्धा टक्का संपत्ती या ठिकाणी त्यांनी संपवलेली आहे असं कळतंय आपल्याला रिपोर्टनुसार. परंतु हा खर्च त्यांच्यानुसार काहीही नाही. त्यांचं सुखी कुटुंब, आनंदी कुटुंब आपल्या मुलाच्या काय वक्तव्यानंतर, आपल्या मुलाच्या वक्तव्यानंतर मुकेश अंबानी इतके मोठे बलाढ्य व्यक्ती, डोळ्यात अश्रू आले होते, अनावर झाले होते. अशा या मुकेश अंबानींबद्दल पूर्ण भारतातील सामान्य जनतेमध्ये अतिशय प्रेमाचं वातावरण आहे. सर्व राजकीय, कला आणि क्रिकेट सर्व क्षेत्रातील या दिग्गजांना बोलवून आपल्या प्री वेडिंग कार्यक्रमामध्ये सहभागी करून आपलं या ठिकाणी सुखदुःखात सामील करून घेतलंय या मंडळींना. तर जुलैमध्ये येणारा अनंत अंबानींचं लग्न कसं असेल हे सगळ्यांना उत्सुकता आहे. ती याच्याही पेक्षा अनेक मोठ्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरी होईल, कार्यक्रम लग्नाचा कार्यक्रम साजरा होईल हे आपण आशा करू. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.